इथं थांबा एक वेळ.
नाही तो पुरा उघडला बाबा.
एवढ्या दुरून येणं होते काय? यायला तर वेळ पाहिजे, येता येता येताच हे होऊन जाते.
तो परेशान झालाय माणूस, चार दिवस झाले पाय रोज धाक. हॅलो.
सुरुवात करा. कालच्या काल प म्हणजे येत्या येत्या चार पाच दिवसापासून आम्ही हा कांदा उपडून ठेवला होता सुकवणीसाठी आणि सुकवणीसाठी हा कांदा उपडून ठेवल्यानंतर सतत पाऊस हा चार पाच दिवसापासून हा पाऊस रोज येत आहे आणि त्याच्यामुळं हा कांद्याचा पूर्ण कांदा हा सडला आहे. त्याच्यामुळं याचे त्वरित पंचनामे करून शासनाने याची दखल घेऊन त्वरित याचे पंचनामे करावे. आम्ही तसे तलाठी साहेबांना, कृषी अधिकारी साहेबापर्यंत हा म्हणजे फोन करून त्यांना सांगितलं तर त्यांचं म्हणणं असं पडलेलं आहे की बुवा आम्हाला वरून आदेश नाही आहे. आता ही वरून आदेश कधी येणार? शासनाचं याच्याकडे लक्ष आहे का? आज शेतकरी पूर्ण भुईसपाट झालेला आहे, त्याच्यापाशी काहीच राहिलेलं नाही. याच्यावर सरकार कधी लक्ष देणार? एवढा पैसा लावून सगळं करून शेतकरी हा पीक पिकवतो. एवढा टेम्परेचरमध्ये चाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये आम्ही हा का कांद्याला ओलीत केलेला आहे आणि आता जेव्हा काढणीचा टाईम आला तेव्हा ह्या अवकाळी पावसामुळं हा सगळा पूर्ण कांदा सडलेला आहे. त्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना आणि कृषीमंत्री साहेबांना आमचं शेतकऱ्या थ्रू एवढंच म्हणणं आहे की याचे ताबडतोब पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. बस.
काहून कांदा निघालाच नाही अजून?
कांदा लागवणचा होता ना मॅडम आमचा.
हो ना, मग काढायचाच आहे काय?
कांदा काढला, जमिनीत पडला आहे.
हो काय?
हो.
अन् तलाठी सरांना.
आता चिंके सर.
हे सडून गेलेला आहे पूर्ण कांदा. हा. या पूर्ण बुरशी लागलेली आहे, कांदा पूर्ण वाया गेलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.